जर कुठं असेल तर अभिमानाने आम्हाला सांगावं असं वाटतं, ते पातुर्डा नगरीमध्ये आहे. या पातुर्डा नगरीमध्ये अनेक मोठे लोक होऊन गेलेले आहेत, त्यांचं आपल्याला स्मरण करणं तेवढंच महत्वाचं आहे. भाई आदरणीय मुकुल जी का इस्तेकबाल करेंगे, ऐसी मैं गुजारिश करता हूँ. इनका परिचय नहीं है.
अरशद अहमद, शबीर खान, समीर खान, समीर.
दादा, इकडे पाहिलं.
और इस्तकबाल किया जा रहा है. भायकरांची आपल्याला आठवण येते, लालासाहेब चांडक यांची आपल्याला आठवण येते, गावंडे गुरुजी यांची. हे त्रिकूट या नगरीच्या जडणघडणामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आलेला आहे. आजची जी पिढी घडलेली आहे, या घडण्यामध्ये या तिघांचा वाटा, तिघांचा एक फार मोठा संस्काराचा ठेवा त्यांनी या ठिकाणी ठेवून गेलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी या आजच्या कार्यक्रमाला आपलं भाग्य आहे, आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब हे गेले 4 दिवस तुमच्या आपल्यामध्ये या आपल्या मतदारसंघामध्ये वेळ देऊन आलेले आहेत आणि त्यांच्या या सीटला आणि एक एक जागा केवढी महत्वाची असली पाहिजे. मुकुलजींचं कार्य खूप मोठं आहे, खूप मोठ्या जबाबदाऱ्या त्यांच्याकडे आहेत, तर तुमच्या माझ्यामध्ये मिसळून ते या ठिकाणी या कार्यासाठी त्यांनी वाहून घेतलेलं आहे. त्यामुळे हीच जबाबदारी आपण समजून आपल्याला कामाला लागायचं आहे. या ठिकाणी सांगायला विषय बरेच आहेत, परंतु फार काही न बोलता मुकुलजींना आपल्याला ऐकायचं आहे. मी एवढंच सांगेल, ज्या पद्धतीने आमच्या भागामध्ये सध्या योद्धा योद्धा म्हणून एक आज खूप गाजावाजा चालू आहे. पाण्याचा म्हटलं तर कोणता योद्धा? जल योद्धा. अजून कोणता? कर्म योद्धा. अजून कोणता योद्धा? हा, जे नाव फेसबुकवर त्यांचे कार्यकर्ते टाकत नाही, तो तुमच्या माझ्या मनामध्ये आहे, ते नाव तो बोलला, ते नाव आहे कमिशन योद्धा. मुकुलजी, आमच्याकडे जे टेंडर असतात माझे, साधारण त्याकडे 25 लाखाचं काम असलं तर त्याचं टेंडर जाते 70-75 लाखापर्यंत.
आणि त्या 70-75 लाखाच्या टेंडरमध्ये बसून याला हे, त्याला ते, त्याला ते, त्याला ते असं खूप छान वाटप केलं जातं आणि कोणी बिलो जायचं नाही. नाही तर 25 लाखात होणारं काम काही काही जर बिलो जायला लागले तर ते 25 लाखापर्यंत बिलो जातील. मग 50 लाख रुपये हे विनाकारण शासनाचे वाचतील, तुमचे माझे वाचतील, ते न वाचवता ते बसून छान नियोजन केलं जातं. म्हणजे 10 कामं 10 लोकांना त्या ठिकाणी वाटल्या जातात. तिथे पोहोचत ती प्रचंड मोठी आहे. आता या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न होणार आहे, झालेला आहे, सुरू झालेला आहे. माझ्या कानावर तो विषय असा आलेला आहे जो गांभीर्याने घेतला पाहिजे. जळगाव शहरामध्ये 4000 अल्पसंख्याकांचे आपले कार्ड म्हणजे मतदान कार्ड आणि तुमचे ओळखपत्र, आधार कार्ड हे ठेवून घेण्याचा एक फार मोठा कार्यक्रम सुरू झालेला आहे. ऑलरेडी 1000 टोकन, नंतर मतदान वोट या पोरं दाखवा आणि नंतर 3000, 4 9,000. हे तर आपल्याला चक्कर येणार आहे. सुरू झालेला मित्रांनो.